मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा विटंबना प्रकरणी मिरज येथे महाराष्ट्र सरकारचा शिवप्रेमींकडून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी अमृतराव सूर्यवंशी, अशोक पाटील, शिवाजी दुर्वे, अजित दोरकर, सचिन जाधव, धनराज सातपुते, जगदीश धुळुबुळू, राकेश कोळेकर, प्रशांत चव्हाण, संतोष जाधव, मोहन चव्हाण, महावीर कांबळे, राजू चव्हाण, चंद्रकांत मैंगुरे, शकिरा जामदार, महादेव हुलवान, मेहबूब अली मणेर, कमिल बागवान, धनंजय हलकर, युनुस चाबुकस्वार, शिवराज पवार, संतोष माने, गणेश देवकर, नितीन झमके, रोहित शिंदे, संदीप पाटील यांच्यासह मोठ्या प्रमाणात शिवप्रेमी उपस्थित होते. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार यांच्याकडून.